हाय मित्रांनो, आज मी रात्रीचा ब्लॉग बनवत आहे, कारण का आज बघा आमच्या गावात काय पडत आहे हा दाखवतो तुम्हाला, काय पडत आहे तो बघा. तर मित्रांनो आपल्या बघा या वर्षीचा पहिला पाऊस पडत आहे आपल्या गावात. हे बघा वरती बघा घास आहे पुरं, पावळ्या बघा, पावळ्या, या पावळ्या, किती पाऊस पडतोय बघा.
थोडं मारताय दादा.
आज गायरा,
पाणी पिला ना.
तर मित्रांनो गायरा पडतात का बघूया. हा, मोठा पाऊस पडला. हे बघा,
मोबाईल चालू नको ठेवू.
हे बघा रस्ता पण भिजलाय पुरा. हे बघा, आई शपथ, अंगावर थेंब पडले लागले.
अरे बाबा हात मारताय अभि.
तेव्हा तेव्हा का मजा करतायत. इकडे आमार या दाखव. हे बघा पावळी किती भरली बघा पावसाने.
काय म्हणता?
असं पाणी उडवतो ना दाखव,
अरे
काय उडवतोय.
मोबाईलवर
ये
अभी टाकते अभी अभी.
मित्रांनो गायऱ्या पाडायला पाहिजे मग भारी. ते बघा मजा करताय, ते बघा
अरे कपडे भिजले.
मित्र सगळे झड मारताय. हे बघा किती पाऊस पडतोय बघा, मोठा पाऊस पडतोय.
अरे ह्यो तर कमीच आहे अजून.
कमीच आहे पण पहिला पाऊस.
स्टार्टिंग आहे
आता वाजले किती थांबा तुम्ही दाखवतो.
अब तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
वाजले बघा किती आहेत, 10:15 झाले आहेत. 10:15 झाले म्हणजे रात्रच झाली आहे. हे बघा पाऊस बघा, हे बघा. तर मित्रांनो 2024 मधला पहिला पाऊस पडलेला आहे शिराळे गावात. तो बघ गाजत आहे. हा दिसेल बघा. 1 2 3. हा काय को बेइज्जती कर रहा है भाई.
अशी लाईट पेटते ना.
A few moments later.
इंद्रदेवता जरा माझी इज्जत ठेवा आणि एकदा गाजून दाखवा. माझ्या सबस्क्रायबर काय बोलतील. प्लीज एक बार, एक बार व्हिडिओ में प्लीज.
नाही.
नाराज झाले इंद्रदेवता, मी दाखवत होतो म्हणून. तर मित्रांनो पाऊस कमी झालेला आहे. हे बघा पावळा आता कमी कमी व्हायला लागले.
पाणी बघा किती गेलं,
आज झोपूक मजा येत ना.
पाणी किती गेलं बघा.
नदीत पूर आल्यावर बघूया.
नाही जा माझ्या ह्यांका मी एकदा तरी काय दाखवणार. ते बघा दिसलं मित्रांनो, एकदा तरी दाखवलंय म्हणून नाही इंद्रदेवताने, पण पाऊस गेला गेला.
ब्लॉक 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 व रात्री लागत परत.
पावळ्या तर एक थेंब थेंब पडायला लागल्या. मागाशी किती मोठ्या पडत होत्या.
चल आता संपला. इंद्रदेवता म्हणतात जरासाठी तुमची इच्छा पूर्ण केलंय.
आ
आता उद्या सकाळी. आता झोप आली.
हा इकडं ते बघा, ते बघा लाईटी पेटतायत, डिस्को डान्स चालू वरती.
ए चल, लय केलंस.
तर मित्रांनो मम्मी आणि भियत आहे. चला बाय. घाबरत आहे, गाजत आहे म्हणून यांचं भियत आहे ते.
मित्रांनो, इंद्रदेवता
नाही असं काय नाही.
झोपा.
तर मित्रांनो पाऊस आता कमी झालाय बघा, गेलाच पाऊस. हे बघा
आता तर रात्री पडत 3-4 वाजता.
आता रात्री पडतो का काय माहित. तर हा पहिल्यांदा पाऊस पडलेला आहे शिराळे गावात 2024चा. तर मित्रांनो चला बाय, तुम्हाला पहिला पाऊस दाखवलेला आहे.
2024चा पहिला पाऊस.
बाय. ओ ओ भाई साब, आत्ता तुम्हाला दिसलं बघा मित्रांनो. मगाशी मी बंद केला ब्लॉग, परत क्लिप बघितली तर आतमध्ये गाजताना दिसलं नव्हतं. आणि मगाशी पाऊस पण कमी झालेला, हा रिटर्न स्टार्ट झाला बघा. हे बघा काय गाजत आहे पाऊस पण काय बेकार पडत आहे, बेकार. पहिलाच पाऊस. तुम्हाला खास मी बाहेर गाजतंय ते दाखवण्यासाठी आलोय. आतमध्ये दिसतंय का काय मोबाईल मध्ये गाजताना, म्हणजे आकाशात लाइटिंग. मित्रांनो मोबाईलवर रिफ्लेक्शन होतील. मला भीती पण वाटत आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी एवढे कष्ट घेत आहे. हे बघा मित्रांनो पावळी पण व्हायला लागली ते बघा. सॉरी पावळी नाही आपल्या, तेच पावळी व्हायला लागली. हे बघा आपले किती खळ्यात आपल्या तर तलाव बनणार आता. तलावासाठी छोटीशी वाट गोवा.
तर मित्रांनो, चला आतमध्ये जाऊया. मम्मी मला ओरडत आहे. तर बघा, दाखवलाय मी तुम्हाला आपल्या गावातला, शिराळे गावातला पहिला पाऊस 2024 मधला. मे महिन्याची आज तारीख किती आहे ना? आज 11 तारीख आहे. 11 तारीखला पहिल्यांदा पाऊस पडलेला तुम्हाला मी दाखवलेला आहे. गेल्या वर्षी 31 एप्रिलला पहिला पाऊस पडलेला, ह्यावेळी 11 मेला पडलेला आहे. आपली गावची पूजा वगैरे सगळी संपल्यावर. तर गेल्या वर्षी 31 मार्चला, सॉरी, 31 एप्रिलला एवढा पाऊस पडला नव्हता, पण ह्यावेळी भरपूर पाऊस पडला. एवढं पावळे व्हावायला लागल्या. पण तेव्हा पहिल्याच पावसामुळे गायऱ्या भरपूर पडलेल्या, भरपूर. तरी एवढ्या एवढ्या गायऱ्या पडलेल्या मित्रांनो, खरं सांगतो. तेव्हा मी एसटीतनं खाली वैभववाडीला गेलेलो, बघितलं नव्हत्या, पण तेव्हा एवढ्या एवढ्या गायऱ्या पडल्या. आज तर एक पण गायऱ्या पडल्या नाही. शे, गायऱ्या पडतात तर तुम्हाला खाऊन पण दाखवलं. गायऱ्याच पडल्या नाही तर मित्रांनो काय करणार? तर चला, भरपूर गाजत पण आहे. हे बघा, हे बघून बघून भिवून भिवून घरात पण गेलेले आहेत. मागाशी अभिनी फिरत होते ते. तर चला, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर, शिराळे गावातला पहिल्यांदा पाऊस आवडला असेल, रात्रीचा कधी पण असू दे, पण रात्रीचा आला तर हा भरपूर गाजत मित्रांनो, भीती वाटते मला पण. तर चला, हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी असं म्हणलो, बाय बाय गाय. परत एकदा गाजतंय. काय गाजत आहे? मम्मी, मेरे फटके हाथ में आ रहे हैं. ते बघा. तर चला मित्रांनो, बाय. घरात जातो मी, बाय.